स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं चालू वर्षाच्या गळीत हंगामातील 23वी ऊस परिषद 25 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथील विक्रमसिंह क्रीडांगणावर आयोजित करण्यात आली आहे. त्याबरोबरच गत हंगामात तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता म्हणून प्रतिटन 200 रुपये द्यावे आणि मगच कारखान्याची धुराडी पेटवा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी उदगाव, तालुका शिरोळ येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात केली. देशातील व राज्यातील साखर उद्योग स्थिरावलाय. साखरेसह उपपदार्थाला चांगले दर मिळालेत. मात्र राज्यातील साखर कारखानदार FRP वगळता दुसरा हप्ता देण्यास टाळाटाळ करतायत. राज्य सरकार कारखानदारांच्या पाठीशी असल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना संघर्षाशिवाय पर्याय नाही. केंद्र व राज्य सरकार शेतकरी विरोधी धोरणं राबवत असताना विरोधी पक्ष मूग गिळून गप्प आहे, असं म्हणाले. तर प्राध्यापक जालंधर पाटील बोलताना म्हणाले की चळवळीतील ताकद व उमेदच सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ शकते. यामुळे शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या वेदनांना वाचा फोडण्यासाठी स्वाभिमानीची चळवळ अव्याहतपणे सुरू राहील. शेतकरी संघटित करण्याचं काम स्वाभिमानीनं केलं आहे. राज्यातील चळवळीतील सर्व छोटे पक्ष एकत्रित करून परिवर्तन महाशक्ती आघाडीनं जनतेसमोर सक्षम पर्याय उभा केला आहे. या कार्यकर्ता मेळाव्यात सावकर मादनाईक, राजेंद्र गड्यानवर, वैभव कांबळे, जनार्दन पाटील, विठ्ठल मोरे, अजित पवार, सचिन शिंदे, राजाराम देसाई, राम पाटील, पोपट मोरे यांच्यासह पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक शैलेश अडके यांनी केलं, तर सूत्रसंचालन विक्रम पाटील यांनी केलं. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.